याबद्दलचा सविस्तर खुलासा आपल्याला झालेलाच आहे पाच तारखेला पाच वाजता या माहिती लग्न घटिका समीप आलेली आहे त्यामुळं आमच्या या लग्न सोहळ्यासाठी काही वराती नाचण्याच्या मूडमध्ये आहेत ते नाचून आपला शोक भागवत आहेत परंतु मग आता खाते वाटोप यांचं झालं नाही मग यांचं सरकार बसलं नाही शिंदे साहेब गावाला गेलेत अजितदादा काय बोललेत देवेंद्रजी काय बोलतायत यावर सर्वावर यांच्या टीका टिपणी सुरू आहे परंतु एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे सांगते की महायुतीचं सा सरकार अत्यंत मजबूतीनं कोणतेही आडेवेडे न घेता कोणतंही मतभेद न करता एक खंबीरपणे एक चांगला मोठा इव्हेंट या आझाद मैदानावर होतोय त्यासाठी हा पाहण्यासाठी आम्ही सत्ताधारी तर आहेतच आहे इतर सर्व लोक आहेत परंतु त्या त्या त्यात विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित करत आहोत त्यांनी यावं आणि जनतेने दिलेला भरभरून जो आशीर्वाद आहे त्यामुळं जे सरकार स्थापन होते ते पाहण्याचा योग त्यांच्या नशिबी आलेला आहे ही सुवर्ण संधी त्यांनी घालू नये आणि आमची विनंती राहील आता तरी आपण जे सरकार चांगलं येत आहे त्याला शुभेच्छा द्या आमच्याकडची संस्कृती आहे आणि संस्कृती सोडलेले लोक नाही म्हणून त्यांनी यावं ही शिकवण आम्हाला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे बसून आलेले त्यांनी सुद्धा विरोधक कसं जरी असले शरद पवारचे ते कट्टर विरोधक होते तरी ते त्यांच्याबरोबर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जायचे म्हणून हे परंपरा आम्ही सुद्धा ठेवून आहोत त्यांनी आलं पाहिजे असा आमचा सुद्धा त्यांना आग्रह हे विरोधकांना कुठेतरी जमत नाही असं दिसते कारण डोळे मारण्याचे प्रकार सुरू झाले निलेश लंके म्हणतात की एक महिना आम्ही सुद्धा मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये येऊ शकतो भाजप शिवसेनेची युती ही गेल्या तीस वर्षाची आहे ती परंपरा कायम राहावी म्हणून दोन हजार एकवीस साठी एकवीसमध्ये आम्ही सत्तेत राहून उठाव केला होता त्याचे परिणाम आता सर्वांना जाणवायला लागलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की काही करा परंतु हे शिवसेना भाजपचा युती जी आहे ती कुठंतरी खंडित झाली पाहिजे आणि आम्हाला उडी मारून त्यांच्यामध्ये जाता आलं पाहिजे पण तो लक्षात ठेवा ही युती तुटणार नाही ही युती मजबूतीने आपलं काम करेल आणि ज्यांना हे स्वप्न पाहिजे त्यांनी सुद्धा आता अजितदाबर सहम सहभागी व्हावं खऱ्या अर्थानं त्यांना दादांनी चपराक दिलेली आहे आणि त्यांच्या पक्षाची जाणीव सुद्धा करून दिली संजय राऊत आता ना कुठं नाही तो कोणत्याही बाजूचा राहिलेला नाही धुबिक का कुत्ता ना घर का ना घाट का अशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे दुर्दैव एक आहे ज्या आस्थनीमध्ये हा साप मोठा होतोय त्यांना तो रोज डसतोय आणि त्यांना त्याची कल्पना सुद्धा होत नाही जाणीव सुद्धा होत नाही काही काळानंतर जेव्हा जाणीव होईल त्या टायमाला सर्व पुलाखांचं पाणी वाहून गेलेलं असेल मग फक्त रामनामाचा जग केलं असेल त्यांच्यासमोर पर्याय राहणार काल दाढी केली काळजीबाऊ मुख्यमंत्र्यांच्या एका शिंदेबद्दल बोलले की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी चोपते तुमची दाढी अफजल अफजल खानची आहे आणि महाराष्ट्रात चाल करून आली दिगे साहेबांना दाढी चोपली त्यांची दाढी हलकी नव्हती तुम्ही त्यांच्या विचाराची दाढी हलकी केली संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आलेली हे संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबांचे पाय धरत होते आमच्या सारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आणि दाढीने जर एकदा जर ले ले एक पार, त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी तर यांना बोमरायला सुद्धा जागा राहिली नसते ती खरं तर शिंदे साहेबांची झालेली चूक आहे म्हणून तुम्ही कालही बोललो दाढीला हलक्यात घेऊ नका आताही सांगतोय दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही हा झाला एक पार्ट पार्ट टू जेव्हा येईल दाढी पार्ट टू त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही ज्या संयमाने ते घेत आहेत आज महाराष्ट्र पाहतोय एकनाथ शिंदे साहेबाबरोबर जे अवार्ष भाषेमध्ये बोलतायत ज्या खालच्या पातळीवर टीका करतायत अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा परंतु जर त्यांनी मनावर घेतलं दाढीवरून जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल मग असलेल्या भांडूकच्या बाजूच्या डम्पिंग ग्राउंड वर जाऊन त्यांना बसावं लागेल हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे राज्यसभेवर जाऊ द्यायला नव्हती संजय सावंतला जाऊ दिलं पाहिजे तो एक निष्ठावान शिवसैनिक होता जे याशे जाऊन काय केलंय यांनी पक्षाचं वातावरण केलं याने शिवसेना प्रमुखाचं नाव घालवलं याने हिंदुत्ववाद सोडायला लावला सगळे जे काही प्रकार झाले त्या एका माणसामुळे झालेले आहेत आणि त्याची जाणीव उद्धव साहेबांना होत नाही हे दुर्दैव <laughs> आहे काल शिंदे ले निश्चितच एकनाथ शिंदे साहेब काल आलेले आहेत आपण पाहिलं असल की त्यांना आताही बोलायला थोडा त्रास होतोय आज दिवसभरात किंवा संध्याकाळपर्यंत शिंदे साहेब वर्षानिवास स्थानी येणार आहेत त्यानंतर या तिन्ही प्रमुख नेत्यांची शिंदे साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांची राजीव बैठक होण्याची शक्यता आहे आता उशीर नको तातडीने निर्णय घेण्याची ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे म्हणून ती एक बैठक होईल दुसरी बैठक जी आहे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा होणार आहे असं माहिती आहे दिल्लीहून अमित शहाशी त्यांची प्रेस कॉन्फरन्सवर या तिन्ही नेत्यांची सुद्धा संवाद साधला जाणार आहे अशी एक माहिती आहे त्यानंतर त्यांचे पक्ष निरीक्षक हे मुंबईमध्ये येतील गटनेत्याची निवड होईल हा सगळा प्रोग्राम मला वाटतं आपल्या माध्यमातूनच कळालेला आहे म्हणून हे सर्व आता स्पीड या सत्ता स्थापनेसाठी स्थापने सुरू आहे वरिष्ठ नेत्यांची म्हणजे देवेंद्रांची राजधानाची बैठक होण्याची शक्यता नाकारतायत मंत्रिमंडळाच्या काही नवीन चेहरे देखील आम्हाला पाहायला मिळणार आहेत का कारण अनेक नवीन चेहऱ्यांची देखील जोरदार चर्चा आहे आणि काही मंत्र्यांना दिला जाणार आहे त्यांच्या कामाच्या या सर्व बाबी ज्या आहेत मंत्रिमंडळ स्थापन करताना कोणते मंत्री असावेत कुणाला कोणतं खातं द्यावं कुणाचा समावेश करावा नाही नाही करावा याचा सर्व निर्णय या त्या त्या पक्षाचे नेते हे घेणार आहे ने म्हणून शिवसेनेचे कोण मंत्री असले पाहिजे किंवा भाजपचे कोणते असले पाहिजे किंवा राष्ट्रवादीचे कोणते असले पाहिजे हा त्यांचा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे आणि हे ठरवण्याचा अधिकार त्या नेत्याला असल्यामुळे योग्य वेळी त्या नावाची घोषणा केली एक निश्चित आहे शिंदेसाहेब हे दिल्लीच्या राजकारणात जाणार नाहीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी कोणतं पद घ्यावं कोणतं घेऊ नये याबद्दल आम्ही त्यांना कोणी सल्ला दिलेला नाही त्यांचा निर्णय ते स्वय स्वतः घेतील पक्षप्रमुख म्हणून आमचे मुख्य नेते म्हणून त्यांना तो अधिकार सर्वांनी बहाल केलेला आहे म्हणून शिंदेसाहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे म्हणून काय होईल उद्या याचा सर्व एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात त्यांच्या नेतृत्वाखाली या कधी फुटली नसती काय मिळालं असत काय मिळालं नसतं हे गेलेली गोष्ट आहे भूतकाळ आहे आता तुम्हाला विरोधी नेता ही मिळत नाही हे दुर्दैव आहे आणि म्हणून आता काय झालं असतं मग दोन वर्ष घरात बसले नसते तरी सुद्धा तुम्ही चाललं असतं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले नसते तरी फूट झाली नसती हे जर तर राजकारणामध्ये कवडीची किंमत नसते निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे आणि ती क्षमता आमच्या दाढीवाल्यामध्ये याची पूर्ण त्यांना जाणीव करून दिली म्हणतात अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत त्यांनी कदाचित देवेंद्र फडणवीस बरोबर खाते वाटपाबद्दल चर्चा केली असावी कोणते खाते कोणाला जाणार आहे त्यांना माहिती असावी म्हणून त्यांनी केलेले ते विधान आहे त्यांच्या विधानाला कदाचित राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्याचा पाठिंबा असेल जरा ज्या ठिकाणी तुमच्या शपथविधी पार पडतोय त्याच आझाद मैदानावरती ते आंदोलन करण्याच्या तयारीत आहे था तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे किंवा पक्षाचं बंधनक्ष त्यांच्या संघटनेचा प्रश्न आहे एक आंदोलन एक समाजासाठी त्यांनी उभं केलं होतं ते आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळालाय मराठी पुढची दिशा म्हणून ते आंदोलन करण्याची त्यांच्या जराने जे काही स्टेटमेंट केलेले आहे त्यांचा असा समज होता की शिंदे साहेब सत्तेतच राहणार नाही परंतु आमचा सत्तेत राहणारच नाही याचा अर्थ इतर लोक राहणार नाही असं नाही होत होत नाही तर शिंदे साहेबांनी कोणतंही पद स्वीकारणार नाही किंवा ते सत्तेमध्ये राहणार नाहीत हा त्याचा अर्थ काढायला पाहिजे म्हणून आता शिंदे साहेबांना त्यांचा निर्णय घ्यायचा यांनी जी काही विनंती केली की तुम्ही सत्तेमध्येच राहा हा प्रेमा मोठी त्यांनी केलेला के विनंती होती परंतु शिंदे साहेब मला वाटतं आज उद्या त्याचा सर्व निर्णय घेतो <coughs> त्यावेळी मंत्रिपदासाठी जे इच्छुक आहेत त्यांचे काही रिपोर्ट कार्ड मागून घेतलेले आहेत आणि त्यानुसार मंत्रिमंडळाचं काही वाटप केलं जाणार असल्याचं सा कळत आहे काय मेरिटनुसार वाटप मेरिट हे एक प्रोसेसचा भाग आहे ज्यांना कुणाला मंत्री बनायचं किंवा ज्यांना कुणाला मंत्री बनवायचं आहे त्यासाठी त्याच्या मतदारसंघातला असलेला त्याचा रिपोर्ट कार्ड त्या त्या पोलीस खात्याकडून इतर बा इतर विभागाकडून भागवला जातो आणि त्याबरोबर तो त्या कॅपॅसिटीचा आहे की नाही ते ठरवलं जातो आणि हे प्रत्येक पक्षामध्ये होतं ह्याच पक्षात नाही सगळ्याच पक्षात होत असतं म्हणून तो जो काही अहवाल प्राप्त झाला असेल त्यानुसारच या निवड प्रक्रिया होत असतात म्हणून त्याच्यात त्याला एवढं काही वेगळं काही करतात असं काही समजा काही कारण दिलं जाण्याची किंवा डावलं जाण्याची शक्यता आहे अशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात याला जोडून याला जोडून असंही आहे काही गोष्टी समोर आलेल्या आहेत शिवसेनेतल्या काही मंत्र्यांनी काही मतदार संघात मध्य म्हणजे हा काय बोलता रे अँटिंग एन्डिंग आहे आणि आपलेच काही सीट्स फाडण्याचा प्रकार देखील समोर आलेला आहे तर निवडणुकीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक एजन्सी हे प्रत्येक मतदारसंघामध्ये पाठवल्या होत्या त्यांचा सर्वांचा अहवाल हा साहेबांकडे आलेला आहे जर त्या अहवालामध्ये कोणी विरोधात काम केलं असेल जर त्या अहवालामध्ये कोणी पक्षाच्या ध्येयधौ सुसंगत असं काम केलं नसेल तर त्यांचा सगळा रिपोर्ट एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे त्यावर काय निर्णय घ्यायचा आहे ते हे मंत्रिमंडळ जाहीर होण्याच्या पूर्वी ते निर्णय घेतील मग त्यामध्ये कोण कोण काय केलं हे आपल्याला कळत कळेल गृहमंत्री भाजपकडे गेलेलं आहे असं जर समजलं तर उपमुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्रीपदी असतं हे संकेत आहे म्हणून गृहमंत्रीपदी आमच्याकडे असणं हे तेवढं सोयीचं आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी या माहितीला सुद्धा चांगलं असेल हे सम या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा गुलाबराव पाटीलांचं स्टेटमेंट आहे तर आमच्या जागा आम्ही असतात हे जर तर्च आहे त्यावेळेला जर अजितदादा नसते आले तर आम्ही मंत्री झालो असतो आता त्यावेळेची गोष्ट आहे त्यावेळेला जर असं झालं असतं आता हे सर्व आहेत भूतकाळ आहे आता त्याला ते विसरलं पाहिजे आता आपल्याला काय करायचं यावर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने पुढची वाटचाल केली पाहिजे झालेले काही घटना ज्या त्या वारंवार उघडण्यात त्याचा काही अर्थ राहत नाही जे सत्य आहे ते समोर आहे आणि त्याला फेस करणं हे आपलं काम आहे कुठं घोडं आता याचा निर्णय तर दोन दिवस अवघे बाकी आहे म्हणून आता त्याच्यातला सर्व निर्णय होणार आहे एकदा तारीख डिक्लेअर झाली वेळ डिक्लेअर झाला डिक्लेअर झालं मग किती जरी घोड आडलं असलं तरी त्याला आता पुढं जावंच लागेल ही एकंदरीत परिस्थिती आहे म्हणून आता वेट अँड वाच हे जे जेवढे निवडून आले त्यापैकी अनेक जणांची इच्छा असते <coughs> आमदारांची इच्छा असणे हे काही गैर नाहीये निर्णय नेत्यांना घेऊ द्या निर्णय योग्य तो निर्णय ते नेते घेतात त्यावेळेस कळेल की हे कोण भाग्यवान आहेत कुणाची लॉटरी लागलेली फोन त्याच्यासाठी लायक आहे अन्य केली संजय राऊत सारख्या विद्वानाने हे काय कमी आहे <laughs> उशिरा सुचलेले सुच हे शहाणपण आहे आणि हे शहाणपण काही दिवसानं कळणार आहे की आपण काँग्रेस राष्ट्रवादीवर गेलो नव्हतं पाहिजे हे आता त्यांना कळलेलं आहे परंतु गिरगायमेतून टांग उपर ही राऊत ची मनोवृत्ती आहे त्याचा तो स्वभाव तुम्ही विद्वान काय अत्यंत विद्वान आहे त्याच्यासारखा विद्वान देशामध्ये नाही तुम्ही अमेरिकेबद्दल भाष्य करायला सांगा एका मिनिटात करेल तुम्ही बांगलादेशाबद्दल भाष्य करायला सांगा एका मिनिटात करेल अफजल खानाबद्दल बोलायला हवा एका मिनिटात बोलेल औरंगजेबच्या कबीवर और जायला सांगा एका मिनिटात तिथे पोहोचेल हे सर्व त्यांचा जो काय अजेंडा आहे तो सेट आहे म्हणून अष्टपैलू ज्याला म्हणताय तो असा असलेला प्रगल्भ नेता खरं तर त्याला आता पक्षप्रमुख बनवण्यास हरकत नसावी असं एकंदरीत त्या शिवसेना नेत्यांचं मत असावं नसता त्यांनी बाकीच्या नेत्यांनी ने। एका एक माणसाने अरे एकदा एकदा तरी किंमत करा रे कुठे गेले ते शिवसेनेचे नेते एक जण तोंड का उघडत नाही हे तुम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलंय का ज्या शिवसेनेबरोबर शिवसेना प्रमुख बरोबर हयात घालवली ते नेते कुठे आहेत कोणत्या बिळ्यात लपलेत ते एक जण तर मायस लाग म्हणून पुढे या पक्षाची जी वाहता चालली ती कधीतरी जनतेला सांगा मराला टेकले तरी सत्य बोलत नाही ही कोणती नीती आहे हिमतीने वागायचं शिका जे शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला शिकवलं होतं ज्यांचे तुम्ही सहकारी आहात एकदा तरी उघडपणे बोलायचं तुम्हाला आव्हान आहे एक शब्द एक वाक्य बोलून दाखवा जर असं जगायचं असेल तर कुत्र्यामध्ये तुमच्यामध्ये काही फरक नाही सर कल्याण ग्रामीण कल्याण ग्रामीण मतदारसंघात पासष्ट हजार मतदान वाढले आणि सासष्ट हजार आधी मतांनी राजेश मोरे विजयी झाले तर व्हीव्हीपॅट मशीन बद्दल त्यांनी मत मोजण्यासाठी हो आठ लाख रुपये भरले बरोबर निवडून आले त्या टायमाला आनंदोत्सव साजरा करायचं पडलं त्या टायमाला ईव्हीएम म्हणायचं अरे पराभव लोकांनी केलाय तुम्ही पाच वर्ष पैसे वागलात ना ते लोकांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून एक वेळा निवडून आले दुसऱ्या वेळा लगेच ईव्हीएम आम्ही चार वेळा निवडून आलो आम्ही त्या जनतेच्या आशीर्वादाने आलो जर आमचा पराभव जरी झाला असता तर जनतेने आम्हाला नाकारला असत असं म्हणायचं